गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री नामदार श्री एकनाथराव शिंदे यांची अलीकडेच प्रशांत नाईक यांनी भेट घेतली. तसेच या दरम्यान त्यांनी एक निवेदन देत मागणी केली आहे की इतर मागास वर्ग, भटक्या जमाती तसेच विशेष मागास प्रवर्गातील जातींच्या यादीत नव्यानं 10 पोटजातींचा समावेश करण्यात आलेला आहे. वंजारी जात ही भटक्या जमाती ड मध्ये समाविष्ट असून या प्रवर्गास 2.5% आरक्षण आहे. वंजारींच्या वंजार आणि वंजारा अशा दोन तत्सम जाती होत्या. त्यात आता लाड वंजारी या जातीचा नव्याने समावेश करण्यात आलेला आहे. या संदर्भात अधिसूचना काढून लाड वंजारी समाजास सहकार्य करावे या मागणीचे निवेदन माजी नगरसेवक प्रशांत नाईक यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना दिलेले आहे. महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांनी वंजार आणि वंजारा अशा तत्सम जाती अगोदर होत्या, त्यात आता लाडवंजारी या जातीचा नव्याने समावेश केल्याबद्दलचा अहवाल शासनाकडे सुपूर्द केलेला असून शासनाने तो स्वीकारलेला सुद्धा आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे अधिसूचना प्रलंबित होत्या. आता कृपया तशी अधिसूचना काढून लाडवंजारी समाजाला सहकार्य करावे अशी आग्रहाची कळकळीची नम्र विनंती निवेदनाच्या माध्यमातून प्रशांत नाईक यांनी केलेली आहे. सध्या शाळा कॉलेजमध्ये प्रवेशिका प्रक्रिया सुरू असल्यानं पडताळणी दाखले मिळण्याबाबत सोयीचे होईल असं सुद्धा प्रशांत नाईक यांनी म्हटलेलं आहे. India 365 Live साठी अयाज मोहसिन, जळगाव येथून.